नमस्कार मित्रांनो, मी रामहरी आणि आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, नुकताच एक दोन चार दिवसापूर्वी पाऊस येऊन गेला होता, त्याच्यामुळं अशी मशागतीची कामं चालू आहेत मित्रांनो शेतकऱ्यांचे. आणि आपणही सर्व शेतकरी आहेत असाल आणि जे कोणी नाही त्यांनाही आनंद वाटेल. मित्रांनो, मी तुमच्यासमोर असे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत जाईल. आपले शॉर्ट व्हिडिओ असतात. हे असं जरी आता समजा तुम्ही पाहतात सगळे झाडं वाळून, पानं गे वाळून गेलेले आहेत, गवत वाळून गेलेलं आहे, पण निश्चितच पाऊस आल्यानंतर पुन्हा हिरवं हिरवळ सुटन, हिरवं होतील राहतं सगळे, मजा येईल मित्रांनो. असेच तुम्हाला मी मजा येणार आहे आणि आनंद देणारे व्हिडिओ मी तुम्हाला वेळोवेळी तुमच्यासमोर घेऊन घेऊन येणार आहे मित्रांनो. आपले शॉर्ट व्हिडिओ असतात, पण त्याच्यात आता इथून पुढं आपले व्हिडिओ येणार आहेत आणि त्यामुळं ज्याने कुणी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कुठं कुठं पाऊस चालू आहे मित्रांनो ते कमेंट्समध्ये सांगा. असं हे ट्रॅक्टरनी मशागत चालू आहे. तर आपल्या व्हिडिओला परत पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला, काय हे ट्रॅक्टरच्या आवाजामुळे तुम्हाला काय ऐकायला येत नसेल, तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला, धन्यवाद.